नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. मल्हार सुमती भाग पाच. मल्हार सुमतीसोबत रागातच मागे बसला आणि त्याने डोक्याला हात लावला आणि मनातच म्हणाला, खरंच आता हिला आयुष्यभर झेलावं लागणार. आईला आई हे चांगलं नाही केलं तू, असं म्हणाला आणि मागे टेकला. डोळे बंद केले. त्याच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. सुमतीला खूप वाईट वाटलं. घर आल्यावर मल्हारच्या विचारातना बाहेर पडला आणि बाहेर पटकन उतरायला गेला. सुमतीला जोरात हिसका बसला, पण सुमती काहीच बोलली नाही, शांत राहिली. मल्हार आतमध्ये जाणार इतक्यात आईने त्याला थांबवलं. तुमच्या दोघांचा गृहप्रवेश व्हायला व्हायचा आहे. मल्हार, सुमती इथेच थांबा, मी मापटं ठेवते उंबऱ्यात. थांबा आलेच. आईची लगबग चालू झाली. आई आतमध्ये गेली आणि तांदूळ घेऊन आली. दोघांना पण ओवाळायला ताम्हण घेऊन आली. सुमती खालीच बघत होती आणि मल्हार समोर. संतोषने मल्हारच्या हातात गाडीच्या चाव्या दिल्या आणि तो निघून गेला. आई आली आणि दोघांना पण ओवाळले आणि सुमतीला एक छानसा उखाणा घ्यायला लावला. सुमतीने मल्हारकडे पाहिलं तर तर मल्हारला आता हे सगळं असह्य होत होतं. त्याने सुमतीच्या अंगावरती रागात शेला फेकला आणि आईला म्हणाला, तुझे काय सोपस्कार असतील ना ते हिच्याकडनं करून घे. मी याच्यात सहभागी होणार नाही, कारण की हे लग्नच माझ्या मनाविरुद्ध झालेलं आहे. तुझ्या कुठल्याच कार्यक्रमात मी सहभागी होणार नाही. असं म्हणाला आणि रागात आतमध्ये निघून गेला आणि थेट बाथरूममध्ये आला. शॉवर चालू केला. रागात दोन तीन बुक्क्या भिंतीवरती जोरात मारल्या. त्याचे डोळे अगदी लाल लाल झाले होते रागाने. डोळ्यातना नुसता राग ओसंडून वाहत होता त्याच्या. सुमतीला तर आता खूप वाईट वाटलं. खरंच मनात म्हणाली, हे असेच वागणार आहेत का माझ्यासोबत? देवा, यांचा राग मी समजू शकते, पण मला पण नव्हतं करायचं हे लग्न, पण नविलाज होता, मी तरी काय करू? आणि सुमती रडायला लागली. आई तिला म्हणाली, सुमती डोळे पुस. आज पहिल्यांदा तू उखाण्यामधून मल्हारचं नाव घ्यायला सुरुवात करणार आहेस, त्याच्यामुळे एक छानसा उखाणा घे आणि माप ओलांड. सुमतीने छानसा छोटा उखाणा घेतला. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, मल्हाररावांचं नाव घेते सात जन्मासाठी. आईने टाळ्या वाजवल्या आणि सुमतीने माप ओलांडून गृहप्रवेश केला आणि आईला वाकून नमस्कार केला आणि तिला मिठी मारली. थोडेसे डोळ्यात अश्रू जमा झाले आणि तिच्या हुंदक्यांचा आवाज आईला आला. सुमती आईला म्हणाली, आई हे लग्न करून मी यांचं मन मी यांचं खूप मन दुखावलं आहे. माझ्यासोबत लग्न करून खूप पश्चाताप होत आहे त्यांना. आई, तुम्ही त्यांचं का नाही ऐकलत हो? मला त्यांची अवस्था बघवत नाही. आता तर पुढे आयुष्य काढायचं आहे. आईने सुमतीचा हात हातात घेतला आणि सुमतीला म्हणाली, सुमती, आता तू त्याची पत्नी आहेस. तुझं आणि त्याचं नशीब हे एकमेकांबरोबर बांधलं गेलेलं आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे. थोड्या दिवसांनी तुझ्याशिवाय अजिबात राहणार नाही तो. इतकं प्रेम करेल तुझ्यावर. आणि माझे हे शब्द तुला नक्की आठवतील. माझा आशीर्वाद आहे तुला. आणि तो तुला आत्ता खूप जखमा देतोय ना, पण नंतर तुझ्या जखमेवरती तोच औषध लावेल त्याच्या प्रेमाचं. आणि बाळा, आता जास्त विचार करू नकोस. आता तू तुझा मार्ग बदलला आहेस. या मल्हारसोबत तुझं लग्न झालं आहे. माझ्या लेकाची एक सवय सांगू का तुला? तो खूप हेकेखोर आणि हट्टी आहे, पण इतकाही वाईट नाही. आज माझ्या एका शब्दाखातर त्याने तुझ्यासोबत लग्न केलं आहे. त्याला प्रेमानेच जिंकता येईल एवढंच तुला सांगते. बाकी सगळं तुझ्यावरती सोडते मी. आई, सुमती आणि मल्हार तिघंही खूप दमले होते. सुमती आईला म्हणाली, आई, मी आपल्यासाठी काहीतरी जेवायला बनवते. आई हसली आणि म्हणाली, सुमती, अगं राहू दे, मी थोडंसं करेल आपल्या तिघांपुरतं. तू बसून राहा. अगं आत्ताच तर माप ओलांडून आलीस ना या घरात. माझ्या रूममध्ये जा आणि फ्रेश हो, म्हणजे दिवसभर आलेला कंटाळा निघून जाईल. सुमती आईच्या रूममध्ये गेली. आरशामध्ये स्वतःलाच पाहिलं तर तिच्या गळ्यात मल्हारच्या नावाचं मंगळसूत्र, भांगात त्याच्या नावाचं कुंकू. आज तिच्या प्रत्येक सौभाग्य अलंकावर मल्हारचं नाव. सुमतीने तिच्या मंगळसूत्राला आदराने तिच्या कपाळाला लावलं आणि मनात म्हणाली, यांचा राग हा फक्त वरवरचा आहे, पण आज ना उद्या नक्कीच मी तुम्हाला प्रेमाने जिंकणार. सुमती आत जाऊन फ्रेश होऊन आली. आई मल्हारच्या रूममध्ये गेली. मल्हारने रूम आतून लॉक केली होती. आई मल्हारला म्हणाली, मल्हार, दार उघड ना आणि बाहेर चल, जेवण केलं आहे, थोडं जेवून घे. आज दुपारपासून उपाशी आहेस ना तू? मल्हार आईला म्हणाला, आई, मला भूक नाही आणि तू जा इथून प्लीज. मल्हार, जेवणावरती असा राग काढायचा नसतो. बाहेर ये लवकर, मी जेवण तयार करून ठेवलं आहे. आम्ही दोघी जेवायला बसतो. दोघी पण जेवायला बसल्या, पण सुमती अजूनही मल्हारच्या रूमकडेच पाहत होती. आई, मी थांबते त्यांच्यासाठी, तुम्ही जेवून घ्या. आई म्हणाली, नको सुमती, तो नाही येणार जेवायला, तू जेवून घे. सुमती म्हणाली, आई, मी बोलवून पुढे काय म्हणणार इतक्यात ती शांत झाली. आई हसली आणि म्हणाली, सुमती, तू जेवून घे. सुमतीला घशाखाली खा घास जात नव्हता, पण काय करणार, तिने थोडंसं खाल्लं आणि दोघेजणी झोपायला गेल्या. सुमती सकाळी लवकर उठली आणि लवकर आवरून तिने नाश्त्याची सगळी तयारी केली. पटकन नाश्ता केला. आई किचनमध्ये आल्या तर मस्त वास दरवळत होता. सुमती, अरे वा, नाश्ता झाला पण? सुमती म्हणाली, झाला. तुम्ही आणि हे बसा पटकन, गरम गरम देते तुम्हाला. मल्हार त्याचं आवरून बाहेर आला आणि आईला म्हणाला, आई तुझं आवरून झालं आहे का? आपल्याला निघायचं आहे, कारण की मला उद्यापासून ऑफिस जॉईन करावं लागेल. मल्हार, हो निघायचं आहे, पण नाश्ता करून घे गरम गरम. सुमती त्याला नाश्ता वाढ. मल्हारने त्याचा हात वर केला आणि तिला थांबवलं. तिला म्हणाला, थांब, मला काही नको आहे, मी बाहेर गाडीत थांबतो. आईने हातातला चमचा खाली ठेवला आणि त्याच्याजवळ गेली. मल्हार, अरे तुझ्या हाताला काय लागलं एवढं? केवढी दुखापत झाली आहे? सुमतीचं पण लक्ष मल्हारच्या हातावरती गेलं. मल्हारने आईच्या हातातनं हात काढून घेतला आणि आईला म्हणाला, आई अंगावरच्या जखमा लवकर बऱ्या होतात, पण ज्या आयुष्यभरासाठी मनावर लागल्यात ना त्या कधीच बऱ्या न होणाऱ्या आहेत. मल्हार थांब. आईने मल्हारला तिथे बसवलं आणि म्हणाली, मला मल्हार तुझ्यासाठी नको बाबा, पण आमच्यासाठी तरी नाश्ता कर, कारण की तू कालसुद्धा काहीच जेवला नाहीस. अरे तीन चार तास ड्रायव्हिंग करायचं आहे. मल्हार नाश्ता कर ना प्लीज. करेल, पण तू नाश्ता बनवला आहेस का? मला हिच्या हातचं बनवलेलं काहीच नको. आई म्हणाली, मल्हार मीच नाश्ता बनवला आहे, चल नाश्ता करून घे. मल्हारने नाश्ता केला आणि बाहेर गाडीमध्ये जाऊन बसला. सुमती सगळं सामान बाहेर घेऊन आली. मल्हारने आधीच कारची डिक्की उघडून ठेवली होती. सुमतीने सगळं सामान आतमध्ये ठेवलं आणि आई पण घराला लॉक करून बाहेर आली. एक चावी बाबूकडे ठेवली आणि एक चावी स्वतःकडे. बापूला म्हणाली, बापू आपलं शेत जमीन आहे, ते शेत पण पिकाऊ आहे. तुझ्या पाहणीतलं कोण असेल तर मला नक्की सांग, किंवा तुला करायची असेल शेती तरी तू करू शकतोस, मी नंतर व्यवहार करेल त्याच्यासोबत. कोण असेल तर मला फोन लावून सांग. बापू म्हणाला, ठीक आहे, कोण असेल तर नक्की सांगेन. आणि आई गाडीपाशी आली तर सुमती अजून बाहेरच उभी होती आणि मल्हार गाडीत बसला होता. आई सुमतीला म्हणाली, सुमती अगं बस ना. सुमतीने मल्हारकडे पाहिलं. सुमती आतमध्ये बसायला जाणार इतक्यात मल्हार तिला म्हणाला, अजिबात माझ्या शेजारी बसू नकोस, तुला बसायचंच असेल ना तर मागे बस.
जा. आई मल्हारला म्हणाली, मल्हार, अरे बसू दे तिला, ती बायको आहे ना तुझी. तुझ्या शेजारी बसण्याचा आजपासून तिलाच मान आहे. आई, मी आत्ता काय बोललो? बरं ठीक आहे. सुमती, चल आपण दोघे मागं बसूया. मल्हारने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, खरंच आता ही मागे बसली म्हणून आईला पण मागे बसायलाच हवं का? असो, तिची इच्छा. मल्हारने गाडी स्टार्ट केली आणि दोन तीन तासाचा त्यांचा प्रवास झाला आणि सुमती मुंबईला आली तिच्या सासरी. मल्हार एका हायफाय सोसायटीमध्ये राहायचा. मल्हारच्या आईच्या एक दोन मैत्रिणी तिला पार्किंगमध्येच भेटल्या आणि म्हणाला, काय मग माधवीताई, अहो ही कोण आहे तुमच्यासोबत? मल्हारची आई म्हणाली, ही माझी सून आहे. सुमतीने सगळ्यांच्या पाया पडल्या आणि त्या म्हणाल्या, अहो खरं खरंच आहे का? का आमची चेष्टा कर करत आहात? खरंच माझी सून आहे ती. मग त्या बायका म्हणाल्या, अहो पण असं लपून छपून लग्न केलं तर होय मुलाचं? अहो एकुलता एक मुलगा आहे ना तुमचा? मल्हारची आई म्हणाली, हो, आता त्याचीच इच्छा होती अशी, जास्त कोण लग्नाला नको आणि तिचं माहेर इथून तीस चाळीस किलोमीटर लांब आहे. एवढ्या लांब आला असतात का हो तुम्ही? नसता आलात ना? बरं सुमती, चल येतो आम्ही, भेटूया नंतर. लिफ्टमध्ये गेल्यावर सुमती आईला म्हणाली, आई तुम्ही असं का म्हटलात हो त्यांना? आई सुमतीला म्हणाली, सुमती, आपल्यामध्ये काय झालं आहे हे कोणालाच काही सांगायचं नाही आणि तुझं आणि मल्हारचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं हे पण कुणालाच सांगायचं नाही. लोकांना तेवढाच विषय भेटेल चघळायला आणि अशा गोष्टी वाऱ्यासारख्या पसरतात. त्याच्यामुळे इथे नेहमी हुशार आणि सतर्कच राहायचं. काही माणसं फक्त तोंडावरती गोड बोलणारे असतात आणि नंतर आपल्या मागून आपली निंदा करणारे असतात. मल्हार आधी वरती निघून आला होता आणि त्याचं काम करत बसला होता. सुमती आणि आईसुद्धा वरती आल्या. सुमती, आपण उद्या तुमची लग्नाची सत्यनारायणची पूजा ठेवूयात, म्हणजे तू मल्हारच्या रूममध्ये जायला मोकळी. सुमती आता लाजली आणि म्हणाली, आई पण ते तयार होतील का हो? आई सुमतीला म्हणाली, सुमती, मी त्याला सांगते, उद्या संध्याकाळी तुमच्या दोघांची लग्नाची पूजा ठेवूया. मल्हार बेडरूममध्ये बसला होता. आई तिथे आली आणि त्याला म्हणाली, मल्हार, मी गुरुजींना फोन लावून विचारते, उद्या सत्यनारायणची पूजा तुमच्या लग्नाची पूजा घालूयात, चालेल का? मल्हारच्या डोक्यावर आट्या पसरल्या आणि म्हणाल्या, आई अजून कुठल्या कुठल्या विधी आहेत ग? आणि मी काही पूजेला बसणार नाही. मल्हार, अरे तुझं लग्न झालं आहे बाळा, तुला पूजेला बसायलाच लागणार. समजलं? मला एकच मुलगा आहे. तुमच्या लग्नानंतरच्या सगळ्या विधी व्यवस्थित झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. आणि मल्हार आईला म्हणाला, आई, तू जे म्हणशील ना ते होईल. आता मला महत्त्वाची मीटिंग आहे, ती अटेंड करू का? आई म्हणाली, कर. आईने गुरुजींना फोन लावला आणि गुरुजी म्हणाले, उत्तम दिवस आहे उद्याचा. उद्या किती वाजता येऊ तेवढं सांगा. आई म्हणाली, सांगते. बहुतेक संध्याकाळीच पूजा ठेवीन, कारण की सकाळी माझ्या मुलाला ऑफिसला जायचं आहे. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. फक्त मला थोडं लवकर सांगा. आईने फोन ठेवला आणि ती परत मल्हारकडे गेली. मल्हार, अरे उद्या तुला किती वाजता वेळ आहे रे? म्हणजे गुरुजींना मला वेळ द्यायची आहे पूजेसाठी आणि थोडीशी लवकरच द्यायची आहे. दुपारनंतर चार वाजता जमेल का तुला घरी यायला? मल्हार म्हणाला, जमेल. ठीक आहे, मग त्याच्यानंतर गुरुजींना सांगते यायला. मल्हारनी फक्त हो केलं आणि दुसऱ्या दिवशी सुमती आणि मल्हारच्या लग्नाची सत्यनारायणाची पूजा होती. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.